तुम्ही आत्ता जेव्हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरलात, तर हे तुमचे अनुभव कसे कसे होते वेगवेगळ्या ठिकाणचे?
हो. मी तुम्हाला सांगतो आता, हा प्रश्न मला खूप आवडला, कारण की आपण आपल्या महाराष्ट्राला आहे ना, आपण बाहेर जातो फिरायला, मी नाव नाही ठेवत, जावा तुम्ही बिंदास फिरायचा, फिरावं महाराष्ट्र तुम्ही. आता मी पुढच्या दौऱ्याला जर आहे ना 90% महाराष्ट्र कव्हर करणार आहे सर. बघा, एखादी दिदी बीडमधून मेसेज करते, दादा बीडमध्ये एक शो लाव ना. मी म्हणलं अगदी दीदी ॲटलिस्ट एक 50-30 लोक तरी यावेत, सो माझा ट्रॅव्हलिंग जाऊ. माझ्या घरात म्हणले 31 जण आहेत, मी येऊ का 31 जण घेऊन? ऐकून काय बाहेर, मग तुम्ही विचार करा, का नाही लावणार माणूस शो?
बरोबर आहे.
का नाही लावणार? मग असे लोक आहेत सर.
येस येस
हे लोक सपोर्ट करणारे पण खूप आहेत, खूप लोक आहेत सर. एवढे मोठे मोठे मेल्स येतात ना, कधी एखादा मेल येतो आणि आपल्याला डाऊन वाटत असतं कधी कधी, आईला काय चुकलं काय, तो मेल येतो ना आपल्याला कळतं आपला एवढा प्रभाव आहे माणसांवरती. मी सुरुवात कधी ही माझ्या महाराष्ट्र दौऱ्याची साताऱ्यातून करतो, जन्मभूमी माझी सातारा, तिथून सुरुवात करतो आणि कर्मभूमीमध्ये म्हणजे पुण्यामध्ये मी शेवटचा शो करतो आणि मग तो यूट्यूबला येतो नंतर. महाराष्ट्र दौरा वर्षात एकदाच करतो. आणि डॉक्टरनं तर आता सांगितलेलं की तो पण थोडं थोडं हळूहळू खूप सर, म्हणजे पहिला महाराष्ट्र दौरा केला तर त्याला तर आम्ही सर बसनं वगैरे फिरायचो, एसटीनं हे घेऊन, इथून नागपूरला स्लीपरनं गेलो आणि मी शो करणार आहे बघा, माझ्यासोबत एक जण आहे, हा प्रतीक इथं बसलाय आत्ता, त्याच्या हातात 2 स्टँड आहेत, माझ्या हातात 2 स्टँड आहेत, सॅक आहे आणि त्याच्या डोक्यावर एक बॅग आहे. आणि जो माझ्या शोला आलाय तर मला स्टेशनला उठले, सौरभ सर तुमच्या शोचं तिकीट काढलं उद्याचं, द्या इकडे हे सगळं. अरे म्हणलं 2 लोक करू शकतात शो जाऊन. बघा, म्हणजे हे जे कल्चर लोकांना वाटतंय ना की लय भारी असतात सेल, ए नाही रे बाबा, ती बी घरात बरमोड्यावर बसते.
बरोबर आहे.
हे नका डोक्यावर घेऊ कोणाला, मी डायरेक्ट म्हणतो मला बी नका घेऊ डोक्यावर, सिम्पल आहे. हे महाराष्ट्रात फिरल्यावर कळतं.
बरोबर आहे.
तुम्ही महाराष्ट्रात, आणि मराठी ऑडियन्स खूप भारी आहे, मराठी प्रेक्षक खूप छान आहेत, मराठी प्रेक्षक सहजासहजी कुणाला डोक्यावर घेत नाहीत, म्हणूनच मराठी कलाकार हा ग्राउंडेडच राहतो. तुम्ही कुठलाही बघा, लय मस्तीत जात नाही कोण.
हो हो.
आणि आपल्या ऑडियन्सची ही खासियतच आहे, तुम्हाला हे पण दाखवणार हे पण दाखवणार. सगळ्यात सेन्सिबल ऑडियन्स मराठी ऑडियन्स आहे. विचार करूनच कोणाला निवडायचं नाही निवडतो. अभिमान आहे आपल्याला, आपण मराठी इंडस्ट्रीत काम करतो.
Yes yes yes.
हिंदीचं काय आहे की आहे ऑडियन्स आहे, काही लोक असे आहेत की बाबा चलो हँगआउट करायला एखाद्या शोला जाऊ, डेटवर जाऊ किंवा ड्रिंक करत करत ऐकू. आपल्याकडे असं आहे का सर? नाही आहे. वेळ काढतात माणसं, मग येतात. मी एकही शो मोस्टली रात्रीचा लावत नाही, 11 वाजता लावतो.
बरोबर.
काय काय कारण आहे सांगतो मी तुम्हाला सर. 6 नंतर शो माझा कधी असला ना तर 6 नंतर माणूस हा ॲब्सोल्युटली इमोशनल असतो, त्याचा दिवस ऑलरेडी गेलेला असतो, तो स्वतःचं इंट्रोस्पेक्शन करत असतो. तू पानसट जरी बोलला तरी त्याला रिलेटेबल वाटणार आहे, त्यात तुझं स्किल काहीच नाही.
हे काही लोकांना फालतू लॉजिक वाटेल, पण तू शोजमध्ये ये, मग तुला कळेल. आणि तो स्वतः लावून आणि मी 11 वाजता शो लावतो, जेव्हा माणूस नाश्ता करून ज्वलंत त्याच्या ह्याच्यात आहे, आणि 11 ते 2 शो करतो.
बरोबर.
2ला शो संपला की घरी जाऊन जेवल आणि घरातल्यांबरोबर वेळ पण घालवल.
बरोबर आहे.
शो आज आज काय शिकलोय त्यातलं काय इम्प्लिमेंट तरी करेल.
बरोबर.
टायमिंग्स पण असेच सर, 12 ते 3 कधी लावत नाही, 11 ते 2 लावतो.
Yes yes.
2 slot book करायला लागले तर. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ऑब्झर्वेशनच आहे, सगळ्या गोष्टींमध्ये ऑब्झर्वेशन.
प्रश्नच नाही.
महाराष्ट्र दौऱ्यानं मला एक गोष्ट शिकवली की खाद्यसंस्कृती खूप श्रेष्ठ आहे, खूप श्रेष्ठ आहे महाराष्ट्राची.
हो.
माझ्या एका जिल्ह्यात गेलो, तिकडं भात जास्त खात नाहीत, मी नाव घेणार नाही, बिनकारण राग येतो आता बाबा कोणाला पण.
हो.
आणि एका विद्यार्थ्याच्याच घरी, म्हणजे मेंटीच्याच घरी गेलो, जेवायला बोलवलं. आम्ही भाकरी बिकरी कुस्करून खाल्ली, 2 भाकऱ्या खाल्ल्या. हा त्यांच्या आई, अहो घ्या सर घ्या सर. मी म्हणलं भात येईपर्यंत अर्धी घ्यायची, गप्पा त्या खा.
हो.
अर्धी भाकरी खाल्ली.
हो.
आणि मग त्याचे वडील म्हणले हा झालं ना, धुवा की हात आता. मी म्हणलं भात
हां.
भात नसतो आपल्याकडं, आमच्याकडं भात नाहीत खात.
हो. हो.
मी त्यांना तिथं म्हणलं मी काय बी करेल पण तुमच्या भागातली पोरगी करणार नाही.
हां.
भात कसं नाही खात तुम्ही, भात खायला पाहिजे थोडा तरी.
हां. हां.
अशा गोष्टी आहेत, असे फनी किस्से आहेत बघा, असे फनी किस्से आहेत.
हो. बरोबर. बरोबर आहे. बरोबर.
आता अजून एक फनी किस्सा सांगतो. नाशिकचा शो 27 तारखेला आहे, शनिवार लिहिलेलं आहे त्याच्यावरती.
हो. हो. हो.
एका पोराला वाटलं शो 27ला शुक्रवारी आहे.
अच्छा.
बघा काय असेल तो टेन्शनमध्ये त्याच्या.
हो.
आणि तो ठाण्यातनं आलाय, ठाण्याचा शो मिस झालाय म्हणून ठाण्यातनं नाशिकला आलाय शुक्रवारी.
बापरे!
आणि टीमला कॉल करून म्हणतोय मी इथं बाहेर आलोय, शोला काहीच कसं काय दिसाना.
हं. हां.
अरे म्हणलं आम्ही अजून नाशकात पोचलोच नाही, उद्या शो आहे.
हां.
म्हणलं काय बोलता हो, मी आलोय शोसाठी. ते पोरगं आमच्याबरोबर हॉटेलला राहिलं.
<laughs> बरोबर.
ते म्हणतोय मला प्रीमियम मेंबरशिप मिळली तुमची पूर्ण दिवस. असे आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या शोला गेलो.
बरोबर आहे. हो.
प्रत्येक कुठून नांदेडवरून आलता ना, नांदेड का कुठून तरी मुलगा आलता, यवतमाळवरून मुलगा आलता.
अच्छा.
यवतमाळवरून मुलगा आलाय, ट्रेनने आलाय. अतिशय असा काटक, कवितांचं भले मोठं पुस्तक घेऊन आलाय की मी कविता लिहितो, तुला द्यायला पुस्तक घेऊन आलोय.
बरं. अच्छा.
पोरगा 8 वाजता आलाय, 11चा शो आहे.
बरं.
ऑडिटोरियमच्या पुढेच आम्ही नाश्ता करतोय. नाश्ता करायला आला, पैसे देतो पैसे देतो मागा लागला, म्हणलं देऊ नको. आम्ही स्वतःच सगळं करतो, स्टँड्या वगैरे लावतो, सगळे लाईट सेटअप वगैरे. ते पोरगं 3 तास आम्हाला स्टँडी लावायला मदत करते. एका स्टँडीचा स्क्रू निघाला, स्क्रू ड्रायव्हर घेऊन आला, स्क्रू लावतोय. हे कमवलं ना सर,
मोठी गोष्ट आहे.
बस ना, काय पाहिजे तुम्हाला?
बरोबर आहे.
आत्तापर्यंत जेवढे शो केलेत एक सीट रिकामी नाही माझी.
बरोबर.
बरेच लोक शोज करतात, ऑडियन्स दाखवाय घाबरतात.
हो.
अंधार असतो ऑडियन्सवर. आपल्या शोला कधीच ऑडियन्सवर अंधार नसतो. पैसे देऊन आलाय त्या माणसाला स्क्रीन द्या की तुम्ही थोडी तरी.
बरोबर आहे.
हां, बरोबर आहे. तो त्याच्या उजेड दिसला, तो हसतोय का रडतोय ते तर कळलं पाहिजे का नाही?
बरोबर आहे.
बरोबर का?
बरोबर.
लोक नावं ठेवतील मला, ठेवू दे. खरं बोलायला दम लागतो. आज किंमत नाही, 5 वर्षांनी येईल आपल्याला ह्या पॉडकास्टला.
बरोबर आहे.
काय प्रॉब्लेम नाही आपल्याला आहे सर.
बरोबर आहे.
आणि मराठीमध्ये खूप लोक स्टेजवर येणार आहेत काही दिवसात पुढच्या.
हो.
बरेच कॉन्टेंट क्रिएटर्स तुम्हाला स्टेजवरती दिसतील आणि आत्ता पण येत आहेत आणि गरज आहे मराठी इंडस्ट्रीला ह्याची.
बरोबर आहे.
जेवढे कॉन्टेंट क्रिएटर्स आहेत जे स्वतः आत्ता व्हिडिओज बनवत आहेत आणि तुम्हाला वाटते तुम्ही स्टेजवर शोज करू शकता, चालू करा. एखादा म्हणतो कॉम्पिटिशन वाढेल, अजिबात नाही, भरपूर आहे आपल्याला ऑडियन्स. तुम्ही चालू करा, व्हरायटी ऑफ कॉन्टेंट द्या.
बरोबर. बरोबर.
लेगसी आहे. लोक सिनेमाला जातात तसे तुमच्या शोजला पण येणार. आला पाहिजे. तुम्ही तुमची उपजीविका बघा. किती दिवस यूट्यूब मॉनिटायझेशन, किती दिवस ब्रँड कोलॅबरेशन, ब्रँड मार्केटमध्ये आहेत का तेवढे कॉन्टेंट क्रिएटर एवढे?
बरोबर आहे. बरोबर आहे.
हा पण विचार करा. स्टेज शोज करा, 20 तिकीटं जातील, 30 जातील, 40 जातील. रिकाम्या खुर्च्या बघून कधी दुःख होईल, पण रिहर्सल तर होईल ना.
बरोबर आहे. बरोबर आहे.
प्रशांत दामलेंसारखा माणूस हजारो नाटकांचे शोज करतो. त्या माणसावर 10 मिनटं जर तुम्ही बोलला कधी, मला तर कधी तो म्हणजे सौभाग्य लाभलं नाही.
हो.
त्यांच्याकडं काय अनुभव असतील हो सर, किती वेळा स्टेजवर गेलेत.
हो ना.
मी एका महाराष्ट्र दौऱ्यामध्ये मी किती छोटा आहे हे मला कळलं.